लोककल्याणाचा घेतला वसा, राजर्षी शाहू महाराज तुमचा मनोमनी ठसा. कलंक अस्पृश्यतेचा मिटवण्यासाठी समतेचे राज्य तुम्ही निर्मिले. नोकरीत मिळवून दिले आरक्षण, सन्मानाने जगण्या तुम्ही शिकवले. ध्यास समतेचा हा घेतला असा, राजर्षी शाहू महाराज तुमचा मनोमनी ठसा. बळीराजाचे राज्य यावे म्हणून बाजारपेठा वसवल्या कैक तुम्ही शहरी. शेतकरी संघाची करून स्थापना, शेतकऱ्यांना दिली ओळख खरी. पोशिंदा जगाचा सुखवला असा, राजर्षी शाहू महाराज तुमचा मनोमनी ठसा. स्त्री शिक्षणाचा केला प्रसार, स्त्रियांना मिळाला जगण्याचा अधिकार. विधवा विवाहाचा करून कायदा, अबलांचा केला तुम्ही उद्धार. समाज परिवर्तनाचा दिला वारसा, राजर्षी शाहू महाराज तुमचा मनोमनी ठसा. कलागुणांची करून जोपासना, राजाश्रय कलावंतांना दिला तुम्ही. लोककलेला दिली नवचेतना, संस्कृतीचे संरक्षण केले तुम्ही. गुणग्राहक राजा जगीना असा, राजर्षी शाहू महाराज तुमचा मनोमनी ठसा, मनोमनी ठसा. असे असंख्य कार्य करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि त्यांचे वारसदार स्वर्गीय राजा विक्रमसिंह घाटगे यांना मानाचा मुजरा करून मी समीक्षा संतोष आलुगडे, शाळा आदर्श प्रशाला कोल्हापूर, इयत्ता आठवी, तुकडी एसमध्ये शिकणारी विद्यार्थिनी, अर्थातच आपल्यासमोर विषय मांडते राजर्षी शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे. लोककल्याणकारी राजे राजर्षी शाहू महाराजांचा वारसा जपत स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी आपले संपूर्ण जीवन कागल, गडहिंग्लज व उत्तरवासियांसाठी समर्पित केले. आपल्या प्रत्येक सहकारी संस्थेला शाहू महाराजांचे नाव देऊन त्यांनी नवा आदर्श जपला. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांचे कार्य पुढे नेण्याच्या हेतूने लोकहिताची कामे करणे व त्यातून समाजहित जपणे हा एकमेव उद्देश घेऊन नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून हे फाउंडेशन सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, शेती व वैद्यकीय क्षेत्रात भरीव कार्य करत आहे. पाणी व आरोग्य या मानवी जीवनातील मूलभूत गरजा आहेत. प्रत्येक गावामध्ये पिण्यासाठी आणि शेतीसाठी पुरेसे पाणी उपलब्ध व्हावे या हेतूने विक्रमसिंह घाटगे यांनी जलयुक्त शिवार व जलसंधारणाच्या अन्य योजना तेव्हा राबवल्याच, पण त्यांचे फाउंडेशन आजही या योजना राबवत आहेत आणि भविष्यातही राबवतील. महाराष्ट्र राज्य सहकारी साखर संघाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार विक्रमसिंह घाटगे हे राजर्षी शाहू महाराजांचे चुलत नातू होय. विक्रमसिंह राजे जयसिंगराव घाटगे यांचा राजघराण्यात जन्म झाला. ते शाहू महाराजांचे चुलत नातू असल्याने थेट राजघराण्याशी सुरुवातीपासून त्यांचा संबंध राहिला. कागलच्या शाहू सहकार कारखाना यशस्वीरित्या चालवून त्यांनी साखर कारखानदारीमध्ये शाहू पॅटर्न आकाराला आणला होता. सन दोन हजार पाच साली ते राज्य सहकारी साखर संघाचे अध्यक्ष होते. राष्ट्रीय सहकार सहकारी साखर संघाचे सहकारी साखर कारखाना महासंघाचे संचालक म्हणूनही त्यांनी काम पाहिले. Shahu milk and agro produce कंपनीची स्थापना करून त्यांनी दूध व्यवसायातही धवल यश मिळवले होते. Kagal cooperative bank, Jaisingrao Ghatge high school, Siddhnerli विद्यालय यांचे नेतृत्वही त्यांच्याकडेच होते. कोल्हापुराच्या राजकारणातही विक्रमसिंह घाटगे यांच्या नावाचा दबदबा होता. काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी कागल विधानसभा मतदार क्षेत्रात यश मिळवले, तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. राज्यात युतीचे शासन असताना घाटगे यांनी कोल्हापूर लोकसभेची निवडणूक शिवसेनेकडून लढवली होती. विक्रमसिंह घाटगे हे दिलखुलास व्यक्तिमत्व होते. साखर कारखानदारीमध्ये यशाची नवनवीन क्षितिजे पार करणारे राजे हे कागल तालुक्यातील जनतेच्या हृदय सिंहासनावर विराज झाले होते. राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशन हे आजही जलसमृद्ध भूमी, संपन्न शेती, सुदृढ आरोग्य, सशक्त समाज, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण अशा योजना राबवतात. अथक परिश्रम, पारदर्शी कारभार, योग्य नियोजन, काटकसर आणि मी या संस्थांचा विश्वस्त आहे ही भावना या पंचसूत्रीच्या जोरावर त्यांनी आपल्या सर्व संस्था आजच्या स्पर्धेच्या युगात टिकवून ठेवल्या. असे हे राजर्षी शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांना माना यांना माझा मानाचा मुजरा. शेवटी मी राजे विक्रमसिंह घाटगे यांना एवढेच म्हणेन की ज्यांनी आपले जीवन सर्वांसाठी लावले पणास, ज्यांनी आपले जीवन सर्वांसाठी लावले पणास, प्रणाम माझा राजे विक्रमसिंह घाटगेंच्या जीवनास, प्रणाम माझा राजे विक्रमसिंह घाटगेंच्या जीवनास. धन्यवाद.